प्रथमतः या ठिकाणी सर्वांना नमस्कार. स आजची सर्वात महत्त्वाची बातमी आहे, अपडेट आहे की अठरावी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस या ठिकाणी संपन्न झालेली आहे. या निवडणुकीमध्ये एन डी एची घटक पक्षांना या ठिकाणी बहुमत मिळालं आहे. त्यामुळे नरेंद्र मोदी या ठिकाणी पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहात आहेत आणि या अ, शपथविधीसाठी महाराष्ट्रातील कोणत्या मंत्र्यांना या ठिकाणी मंत्र्यांची वर्णी लागल ते आपण थोडक्यात पाहूया. आणि म्हणजे कोणाकोणा मंत्र्यांना या ठिकाणी फोन आले आहेत, तर नागपूरचे नितीन गडकरी, नागपूर लोकसभा मतदारसंघातील जे खासदार म्हणून अ, निवडून आलेले आहेत नितीन गडकरी, त्यांना फोन आलेला आहे आणि त्यांची या ठिकाणी केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागणार आहे. त्यानंतर अ, रावेरच्या अ, खासदार रक्षा खडसे यांचे देखील नाव या ठिकाणी आघाडीवर आहे आणि त्यांना देखील फोन आलेला आहे आणि त्या देखील दिल्लीला या ठिकाणी मंत्रिपदाची शपथ घेण्यासाठी जाणार आहे. त्यानंतर अ, पियुष गोयल हे बी जे पीचे खासदार मुंबई उत्तरचे, अ, त्यांचं देखील या त्यांना देखील या ठिकाणी फोन आलेला आहे आणि त्यांचं देखील या ठिकाणी केंद्रीय मंत्रिपदासाठी निवड होणार आहे. ते देखील या ठिकाणी दिल्लीला जाणार आहे. त्याचबरोबर अ, एकनाथ शिंदे गटाचे खासदार बुलढाण्याचे प्रतापराव जाधव यांचं देखील नाव आघाडीवर आहे आणि त्यांना देखील मंत्रिपद या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे राज्यसभा खासदार रामदास आठवले यांना देखील या ठिकाणी मंत्रिपद दिलं जाणार आहे आणि ते देखील या ठिकाणी अ, जो शपथविधी सोहळा आहे त्या शपथविधी सोहळ्यासाठी जाणार आहेत. म्हणजेच महाराष्ट्रातील अ, या ठिकाणी अ, बुलढाण्याचे प्रतापराव जाधव, रावेरच्या रक्षा खडसे खडसे, नागपूरचे नितीन गडकरी आणि मुंबई उत्तरचे पियुष गोयल आणि राज्यसभा खासदार रामदास आठवले यांना पहिल्या अ, याच्यामध्ये पहिल्या टर्ममध्ये किंवा पहिल्या अम, फेरीमध्ये या ठिकाणी त्यांना मंत्रिपद मिळणार आहे असं या ठिकाणी निश्चित झालेलं आहे.